सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळगाव. आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक दोन हजार पाचशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक एक हजार पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.